तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा येता कामा नाही, तिसरा येता कामा नाही. गोर गरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी वरडायचं माझा बाप मारला, ह्याला वरडायचं माझा काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं ह्याला मातीत घातलं, एकाच लायकीचे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे, तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला देशोधडीला लावलं तुम्ही. हे किती दिवस? एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष, तीन तीन पिढ्या, पंधरा वर्ष. अरे माझ्या पोराला सुद्धा नातू झाला आता, आणि तुमचंच ऐकायचं का? आणि किती दिवस ऐकायचं? याचा कुठंतरी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाब विचारला पाहिजे. आणि ज्या वेळेस जाब विचाराल त्यावेळेस एकच गोष्ट विचारली पाहिजे, विकासाचं काय? विकास. आमची लेकरं सन्मानानं माघारी कधी येतील? पुणे, मुंबई, ठाण्याला जे काय दोन घास साठी गेलेले आहेत, देशोधडीला लागले, त्यांचं काय? ते म्हणते आम्ही बी देशोधडीला लागलो. कसे कसे? आता ह्यांचे लेकरं बाळ पुणे मुंबईला थांबायला पाहिजे का? तुमचं रक्त पिऊन ज्या प्रॉपर्ट्या तिकडे केलेल्या आहेत त्या सांभाळायला पाहिजे नाही का? म्हणून ह्यांचे लेकरं बाळ तिकडं आणि आपले लेकरं बाळ, आपला बाप इथं शेतात राबतोय, त्याला एक दोन बाया कामाला लावल्या, दोन मजूर कामाला लावले, खतं आणायची यासाठी पैसा द्यायचा म्हणून आपले लेकरं बाळ तिकडं दुसऱ्याचं छत्रंज उचलायला. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आपण मला आश्चर्य वाटतं, साडेचार वर्ष अतिशय मन लावून आपण ऐकतो, शेवटच्या दोन महिन्यात काय डोक्यात जातं कळत नाही. आपण तिसऱ्या ठिकाणी बटणं आपण चौथंच काहीतरी घडून जात. हे काय? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना स्वतःला सेंटरला ठेवून माझं काय, माझ्या कुटुंबाचं काय, माझ्या गावाचं काय, माझ्या विकासाचं काय, माझ्या तालुक्याचं काय. आज पाण्याचा अवस्था बावीस टीएमसी. सकाळ दुपारी फेसबुक लाईव्ह होतं की पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं. दुपारी नारळ फोडले जातात फ्लेक्सवरती. वास्तव काय? केलं का काम? माहिती घ्या. आज आपण या गोदावरी खोऱ्यातलं पाणी येईल त्याच्याशी आपला काही संबंध नाही, आपलं पाणी उजनीत नाही. सात टीएमसी पाणी दोन हजार एकोणीस ला ज्यावेळेस आपण मंत्रिमंडळाच्या बाहेर होतो, जरी बाहेर असलो तरी पाण्याच्या बाबतीतलं काम आपण थांबवलं नव्हतं. या ठिकाणी आपण प्रायोरिटी बदलून घेतली. आपल्या धरणामध्ये आपल्या जिल्ह्याला येणाऱ्या पाण्याची प्रायोरिटी आपण एक केली आणि नीरा भीमा कृष्णा भीमातनं उजनीत येणाऱ्या पाण्याची प्रायोरिटी आपण दोन केली. ती केली प्रायोरिटी आपण एकवीस एंड पर्यंत, बावीस जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान. आणि महाराष्ट्रातला थांबलेला विकास, ठप्प झालेलं सगळी यंत्रणा हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आमच्या लाडक्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी उठाव केला. सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, पहिला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी शपथ घेतली, देवेंद्रजीभाई फडणवीस आणि एकनाथजीभाई शिंदे. आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये उजनीचं जेऊर बोगद्यातनं मिरगव्हाण आणि मिरगव्हातनं पाणी उजनीत आणायचं साडे अकरा हजार कोटीचं बजेट त्याला पहिल्या कॅबिनेटमध्ये मंजूर केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मी एकदा तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, आज बघितला असेल तुम्ही तो व्हिडिओ. मी बोगद्यात उतरलो, मिरगव्हाण ते जेऊर या बोगद्यात गाडीनं बोगद्यामध्ये फिरलो. लाईनिंगचं काम झालेलं आहे, ओपनिंगचं काम पूर्ण झालेलं आहे.